अपूर्वा नेमळेकरनंतर आता आणखीन एक अभिनेत्री बोहल्यावर चढणार आहे. 6 वर्षांच्या अफेअरनंतर या अभिनेत्रीचं ब्रेकअप झालं होतं. त्यानंतर ही अभिनेत्री आता संसारात रमणार आहे. तिचा हा होणारा नवरा कोण आहे याबद्दल सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. साधारण 2 वर्षापूर्वीच्या ब्रेकअपनंतर आता ती लग्नबंधनात अडकत असून या अभिनेत्रीनं आपल्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा मात्र दाखवलेला नाही. तरी देखील आम्ही त्याचा चेहरा समोर आणला आहे. खास गोष्ट म्हणजे या अभिनेत्रीच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. ही अभिनेत्री आहे revati lele. तिचा ग्रहमक सोहळा नुकताच पार पडला. रेवतीला आपण लग्नाची बेडी यासारख्या मालिकांसाठी ओळखतो. याआधी revati adish vaidyaसोबत रिलेशनशिपमध्ये होती. 6 वर्षांच्या अफेअरनंतर 2 वर्षापूर्वी त्या दोघांचं ब्रेकअप झाल्याचं त्यांनी सार्वजनिकरित्या जाहीर केलं. त्यानंतर 2 वर्षानंतर आता रेवती पुन्हा एकदा प्रेमात पडली आहे आणि लग्नबंधनात अडकत आहे. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव तिनं रिव्हील केलेलं नाही, पण ती कोणाशी लग्न करते आहे हे आता समोर आलं आहे. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे kaushik bhide. Kaushik bhide हा डिझायनर आहे. त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. तर मग हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकलेले आपल्याला पाहायला मिळतील. मग तुम्हाला revati lele आवडते का? तुम्हाला लग्नाची बेडी ही मालिका पाहायला आवडायची का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.